आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आणि आम्ही दोघं सगळे हँडल करत होतो. तर दोन तीन दिवसात ते पोलीस अटक करतो करतो म्हणून प्रेशर मध्येच होते ते. आणि मग ते सोमनाथ सूर्यवंशीचे निधन झालं, त्याच्यासाठी खूप मोठी वीस पंचवीस हजार लोकांची अंत्ययात्रा निघाली. आम्ही ते दोघं अंत्ययात्रेला चाललो, तेवढ्यात म्हणे तू पुढे जा. मी म्हणलं गाडीत चल, तुला त्रास. तो म्हणे पुढे जा, मी येतो. आणि दवाखान्यात नेलं, अटॅक. आंबेडकरी चळवळीचं परभणी जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालं. आता ज्या काही मागण्या होत्या ताई, त्या शासनाने अजून एकही मागणी मंजूर केलेली नाही. तीनशे दोनच्या पुण्याचं नाही, यांना शासकीय नोकरीत नाही, आणि मग मदत निधी पण वाढवून दिलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी इथं यायला पाहिजे खरं तर, पण मुख्यमंत्री इथं नाही आले, ते धसच्या थ्रू यांना सगळ्यांना घेऊन घेतले. चार दिवसापूर्वी मुख्यमंत्री बोलले, त्याच्यातली एकही गोष्ट अजून झाली नाही. त्याच्यामुळे सतरा मार्च पासून आम्ही लॉंग मार्च इथनं काढायचं नियोजन झालेलं आहे. सतरा जानेवारी, सतरा जानेवारी ते दोन मार्च ना परभणी पासून
इथं भेटलाच नाही मुंबई.
मुंबई, सतरा जानेवारीला उद्या उद्या.
कारण ताई इतकं या आंदोलनामध्ये सगळं परभणीला शांत करण्याचं काम त्यांना एक नंबरचा आरोपी म्हणून धमक्या दिल्या त्यांच्यावर आणि इतक्या धमक्या दिल्या की तुम्हाला आता या आंदोलनात सोमनाथला मारून टाकलं सगळ्यांना आणि सगळे आरोपी समोर असताना हे महाराष्ट्राचे सरकार काहीच करत नाही. आता सगळे पोलीसवाले माहिती आहे की यांच्यामुळे लोक जीव गेले, पण फक्त एकाला सस्पेंड करून टाकलं, बाकीचे सगळे पोलीसवाले काहीच केलं नाही. त्याच्यात आरोपीला कोणत्याही आरोपीला शिक्षा करत नाहीत, कोणाला न्याय मिळून देत नाहीत. त्याच्यामुळे आमच्या आंबेडकरी समाजामध्ये खूप तीव्र भावना आहे आणि सतराला आम्ही असं ठरवलं की आम्ही सगळे पाच हजार लोक घेऊन मुंबईच्या दिशेने पायी निघू आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटायला गेलो.
इकडे येतो माझं लोक या.
सगळं ऐक आमचं ऐकलं, हो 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 म्हणजे, पण काहीच त्याच्यात काहीच झालं नाही. नंतर आठ दिवस आठ दिवस झाले.
आणि वाकोडे साहेबांचं ताई आयुष्यात स्वतःच ते सगळं चळवळीसाठी, म्हणजे हे घर सुद्धा ते वडिलाचं घर, पहिलं वडील डेप्युटी कलेक्टर होते, वडिलाच्या विरोधात राशन कार्ड मिळावं म्हणून पहिला मोर्चा सुरुवात त्यांनी केला वडिलाच्या विरोधात. चळवळीमध्ये फार योगदान होतं. आणि मराठा समाज, बौद्ध समाज भांडण झालं ते एक दुवा होता, प्रशासनामध्ये पण दुवा होता, दुवा पण निकाळला. म्हणजे या आंदोलनाने प्रचंड मोठं. आणि ते हे सगळं जर आंदोलन हे पोलिसांचं फेल्युअर आहे, कारण ते जेव्हा घटना घडली दहा तारखेला साडेचार वाजता घटना घडली तर अर्ध्या तासात पाच हजार लोक आले आणि लोक रेल्वे अडवायला गेले. एवढी मानसिकता असताना अकरा तारखेला रात्री पोलिसांनी काहीच नियोजन केलं नाही. मग दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला पंचवीस हजार लोक आले, रस्त्यावर पोलीस काहीच नव्हते आणि आंदोलनातल्या कार्यकर्त्यांनी काहीच केलं नाही. ते बाहेर काहीतरी माथ्यावर टोप्या घालून काठ्या घेऊन गावरान असे पाच सगळे आंदोलनाच्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते थांबलेले होते, पोलीस बंदोबस्त तिथं होता. लोक गावात घुसले आणि आणि त्याच्यानंतर पोलिसाचं फेल्युअर झालं म्हणून मग कोम्बिंग ऑपरेशन केलं. इतकं प्रचंड मारलं आणि जे जे धडधाकट आहेत, ज्यांच्या ह्याच्यावर गुण दिलं जय भीम किंवा बाबासाहेब, अशा लोकांना जास्त मारलं. खूप म्हणजे कुणाचे पाय तोड, हात तोड, वीस पंचवीस
मगाशी ते सांगत होते ना, मगाशी आम्हाला हेच सांगितलं.
महिलांना पोलीस कर्मचारी म्हणजे पुरुष पोलीस कर्मचारी अक्षरशः अंगावर चढून बुट्या घालून मारले.
पुरुष
वत्सला मानवते नावाची एक महिला आहे.
मगाशी आम्हाला हेच सांगितलं एक्झॅक्टली.
हो, हो.
आता तर
तिचा काही संबंध ती ज्या माणसाला मारत होते मुलांना, ती व्हिडिओ करत होती. का केलं म्हणून तिला इतकं मारलं, मग तिचा व्हिडिओ घेतला. ती आठ दिवस दवाखाना, आठ आतापर्यंत दवाखाने होती.
तिला वॉशरूमला सुद्धा जाऊ दिलं नाही मॅडम, वॉशरूमला सुद्धा जाऊ दिलं नाही.
तिचा मानसिक
समोरच काय ते म्हणजे इतकं खूपच हे झालं.
हा,
आणि तिची अँजिओप्लास्टी झालेली होती. तिला मारल्यावर पायामध्ये तिच्या गो- हे गोळे येतात म्हणून तिला अशा उड्या मारायला लागल्या, इतकी क्रूर होती. तुम्ही वचला बाईला भेटून आले मंडपात.
हो, आले मंडपात आणलं.
मंडपात जाऊया ना.
हो, मंडपात. आता बारा तारीख झाली मॅडम, बारा तारखेपासून कोणतीही प्रक्रिया कोणताही म्हणजे आतापर्यंत काहीच झालं नाही. ज्या ठिकाणी वाकोडे साहेबांना आंदोलन चालू केलं होतं त्या ठिकाणी ते आंदोलन आहे. आम्ही
वाकोडे बाबा, आम्ही सगळे शांतता समितीमध्ये ज्या काही गोष्टी मान्य करून घेतल्या तेवढ्या झाल्या. इथलं मोठमोठे राष्ट्रीय नेते येऊन गेले, जे सत्ताधारी पक्ष आहेत. आता विरोधी पक्ष तर काय, सत्ताधारी पक्षाची माणसं येऊन काहीही मदत केलेली नाही.
चला आपण सगळे आंदोलन करतो, तिथे जाऊ.
हो
तुम्ही येताय?
हो, ते तिथंच होते इथं.
अच्छा अच्छा.
थोडस आम्ही काय झालं, तिकडे जाईपर्यंत इकडं आलो. मुक्काम.
एक.
ताई, एक मिनिट.